आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी धुळे शहरातील मोहाडी उपनगर येथे एक खासगी रुग्णालयामध्ये अनधिकृतपणे गर्भपात होत असल्याची तक्रार जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे केली होती. दानवे यांच्या तक्रारीवरून धुळ्यामध्ये आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. धुळे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकाऱ्यांनी सापळा रचत संबंधित डॉक्टर भानुदास पाटील यांच्या महालक्ष्मी क्लिनिक येथे छापा टाकला असता या ठिकाणी गर्भपात करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधी आढळून आल्यानं आरोग्य अधिकाऱ्यांनी कायदेशीर कारवाई करत मोहाडी पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या तक्रारीचं पत्र प्राप्त होताच येथील आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आणि त्यानंतर त्यांनी गेल्या दोन दिवसांपासून या भानुदास पाटील यांच्या महालक्ष्मी क्लिनिकवर पाळत ठेवून होते. या संदर्भात सदर डॉक्टरांच्या पथकानं स्टिंग ऑपरेशन करत डमी पेशंट त्या ठिकाणी पाठवल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. यानंतर सदरची कारवाई सुरू असल्याची देखील माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी यावेळी दिली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या तक्रारीवरून सदर कारवाई केली असली तरी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा करते तरी काय असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
पक्षनेते माननीय श्री अंबादास दानवे साहेब यांनी जिल्हा रुग्णालयाला एक पत्र पाठवलेलं आहे. हे पत्र मला एकोणीस जून रोजी प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगानं त्यांच्या पत्रात त्यांनी नमूद केलेलं होतं की धुळे शहरातील मोहाडी उपनगरात वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर भानुदास पाटील हे रुग्णांच्या जीवाशी खेळणारी औषधी अनधिकृतपणे त्याची विक्री करतात. तसंच शासनानं प्रतिबंधित केलेली जी काही एम टी पीच्या किट आहेत, म्हणजे वैद्यकीय गर्भपातासाठी वापरण्यात येणाऱ्या ज्या गोळ्या आहेत त्याचं पण वितरण करतात, असं त्यांनी त्यांच्या तक्रारीत नमूद केलेलं होतं. त्या अनुषंगानं जिल्हा रुग्णालयाच्या स्तरावर मी सर्व वरिष्ठ डॉक्टरांची एक समिती स्थापन केली होती. त्या समितीमध्ये आम्ही फूड अँड ड्रगचे सहाय्यक आयुक्त यांचा पण समावेश केलेला होता आणि या समितीनं तीस जून रोजी संबंधित स्थळावर त्यांच्या हॉस्पिटलवर जाऊन प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पाहणी करून हे औषधीची हे करतात याची खात्री करून घेतली आणि त्या पद्धतीनं आम्ही एक स्टिंग ऑपरेशन करायचं ठरवलं. एक डिकॉय केस आम्ही तयार केले.
त्या अनुषंगानं आम्ही जो काही डिकॉय केस तयार केलेली होती त्या महिलेला त्यांनी एक तारखेला संध्याकाळी बोलवलेलं होतं, एक जुलै रोजी. म्हणून ती महिला काल संध्याकाळी एक जुलै रोजी त्यांच्या हॉस्पिटलला गेलेली होती. त्यांच्या महिला त्या डिकॉय केससोबत आमचे सर्व अधिकारी सोबतच होते, पण दुरून दुरून होते. आणि जेव्हा ती पेशंट संबंधित डॉक्टरांकडे गेली तेव्हा त्या डॉक्टरांनी तिला वैद्यकीय गर्भपातासाठी लागत असणाऱ्या गोळ्यांचं प्रिस्क्रिप्शन दिलं आणि त्यांनी सांग त्यांच्या कंपाऊंडरला सांगितलं की हे त्यांना दे आणि कसं घ्यायचं समजून सांग. आणि तो कंपाऊंडर संबंधित महिला रुग्णास त्या गोळ्या देत असतानाच आमच्या टीमने त्यांच्यावर छापा टाकून त्यांना पकडलेलं आहे आणि त्या महिलेकडनं घेतलेली काही पैसे पण आम्ही जप्त केलेले आहेत. अशा प्रकारे काल रात्री दीड वाजेपर्यंत ही कारवाई चालू होती. कारवाईला बराच उशीर झाल्या कारणाने पुन्हा उर्वरित कारवाई आम्ही आज संध्या सकाळपासून सुरू केली. ती कारवाई आज संध्याकाळी पाच वाजता संपलेली आहे. आम्हाला आवश्यक असणारे जे काही त्यांनी अवैधरित्या विक्री करतात ती ती मेडिसिन तिथे सापडलेलं आहे आणि त्यानुसार आम्ही मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवलेला आहे आणि त्याप्रमाणे पोलीस पुढील तपास करत आहेत.
संपादक भूषण पवार. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.